नमस्कार, DS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्यातील 2 कोटी 20 लाख महिलांच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये, डिसेंबर महिन्याचे 1500 आणि जानेवारी महिन्याचे 1500 असे तिन्ही महिन्याचे 4500 रुपये एकत्र महिलांच्या खात्यावर येणार आहेत. पण कोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे येणार, कोणत्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र झाले आहेत आणि शेतकरी महिलांच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे किती किती रुपये येणार आहेत आणि हे तिन्ही हप्त्याचे 4500 रुपये कोणत्या तारखेला हे पैसे एकत्र येणार, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मातांनो आणि बहिणींनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली आणि नोव्हेंबर महिना, डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना या तिन्ही महिन्याचे मकर संक्रांत या सणाच्या शुभमुहूर्तावर हे तिन्ही हप्त्याचे 4500 रुपये महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. ज्या ज्या महिलांचं उत्पन्न 5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. याचबरोबर ज्या ज्या महिलांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशा महिलांना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलेला आहे. याचबरोबर ज्या महिला PM किसान नमो शेतकरी योजनेचा ऑलरेडी लाभ घेत आहेत अशा महिलांना फक्त नोव्हेंबर महिन्याचे फक्त 500 रुपये भेटणार, डिसेंबर महिन्याचे 500 रुपये भेटणार आणि जानेवारी महिन्याचे 500 रुपये भेटणार. म्हणजे 4500 रुपये न भेटता तिन्ही महिन्याचे फक्त 5-500 1500 रुपये PM किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना भेटणार आहेत. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर 1 जानेवारी पासून या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिन्ही हप्त्याचे एकूण 4500 रुपये 1 जानेवारी 2026 पासून महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ही महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. एकूण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 कोटी महिला पात्र होत्या, परंतु त्याच्यासाठी 30 लाख महिला अपात्र केलेल्या आहेत. फक्त 2 कोटी 20 लाख महिलांच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ येणार आहे आणि 30 लाख महिला अपात्र केलेल्या आहेत. आता अपात्रतेचं कारण काय सांगितलं की महिलांचं उत्पादन 5 लाखापेक्षा जास्त आहे, त्यामुळे त्या महिला अपात्र केल्या आहेत. काही महिला डबल डबल लाभ घेत होत्या, अशाही महिलांना अपात्र केलेलं आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर काही महिलांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त होतं, अशाही महिलांना अपात्र केलेलं आहे. काही महिला मुली असतील त्यांचं वय 18 पेक्षा कमी होतं तरी देखील सुद्धा त्यांनी हा फॉर्म भरला होता आणि काही बोगस लाभार्थी होते असे या लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारने अपात्र केले आहेत. असे 30 लाख महिला यासाठी अपात्र केलेल्या आहेत आणि ओरिजिनल ज्या लाभार्थी महिला आहेत त्या 2 कोटी 20 लाख आहेत. आपण पाहतोय नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन 7 दिवसाचं पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुरवणी मागणीद्वारे 6500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि 3 हप्ते एकत्र जर द्यायचे म्हणले तर जवळपास 10,000 कोटी रुपये लागणार आहेत. 2 हप्त्यासाठी ऑलरेडी जवळपास 6500 कोटी रुपयांची तरतूद सरकारने केलेली आहे. अद्यापही तिसऱ्या हप्त्यासाठीचा निधी मंजूर केलेला नाही. अजूनही 3500 कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारला करावी लागेल आणि तिन्ही हप्त्याचे मिळून एकूण 4500 रुपये आणि एकूण राज्यातल्या 2 कोटी 20 लाख महिलांच्या खात्यावरती 10,000 कोटी रुपयांचा ह्या तिन्ही हप्त्याचे जमा पैसे जमा होणार आहेत. महिलांचा आवडता सण तो म्हणजे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या सणाचं औचित्य साधून राज्य सरकारच्या माध्यमातून डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे तिन्ही हप्त्याचे एकत्र महिलांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आता बघूयात केवायसी. आता बऱ्याच साऱ्या महिलांनी केवायसी केली आहे, परंतु महिलांना आता डबल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर डबल केवायसी करण्याचा ऑप्शन आलेला आहे. आता कोणकोणत्या महिलांना डबल केवायसी करायची हे सुद्धा सांगणार आहे. आता ज्या महिलांनी पहिल्यांदा केवायसी केली, परंतु ज्या महिलांची केवायसी करत असताना केवायसी चुकली, अशा महिलांना डबल केवायसी करायचा ऑप्शन आलेला आहे. पण ज्या महिलांची केवायसी पहिल्यांदा झाली होती, व्यवस्थित झाली होती, त्यांचं काही चुकलं नव्हतं, तर त्यांना डबल केवायसी करण्याची आवश्यकता नाही, हे मात्र मी स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आता आणखीन देखील काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये महिलांचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही महिन्याचे एकूण 4500 रुपये या म्हणजे जवळपास 15 जानेवारीला सण आहे, तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर तिन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये, एकूण 4500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. धन्यवाद.